Hello my dear students.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा खेळ आज आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. आता इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. आता इथे मी किती चौकोन बनवले?
चार.
चार. चला मोजूयात आपण,
एक, दोन, चार, चार.
परत एकदा मोजूया.
एक, दोन, तीन, चार.
किती आहेत?
चार.
अगदी बरोबर, चार चौकोन आहेत. आता तुम्हाला काय करायचंय नीट लक्ष द्या. तुम्हाला कोणत्या पण तीन स्टिक हलवून तीनच चौकोन बनवायचे आहेत. किती चौकोन बनवणार आणि किती चान्स मिळणार?
तीन. तीन.
ओके, गेम समजला? ओके, सगळ्यात पहिल्यांदा चान्स देऊया आपल्या छोट्या कार्तिकीला. कार्तिकी चालेल? ओके, then start बेटा. स्टार्ट बेटा कार्तिकी. तीन चान्स आहेत हा कार्तिकी तुझ्याकडे. Okay, first chance, second and one more chance left. Last chance हा कार्तिकीचा. हा बघूया कार्तिकीला जमतायत का तीन चौकोन तयार करायला. ओके, अरे वा कार्तिकी किती बनलेत बेटा, मोज तूच आता.
एक, दोन, तीन.
तीन चौकोन बनलेत, पण स्टिक राहिल्या ना शिल्लक कार्तिकी. कोणत्या कोणत्या राहिल्या बाळा? हा त्या राहिल्या की आहे की नाही? पण तू छान प्रयत्न केला हा बाळा, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसं ठेवूया आणि बघूया बाकीच्यांना तरी जमतंय की नाही. समृद्धी बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे समृद्धीचा, second chance Samruddhi and last chance. बघूया समृद्धीला जमलंय का. समृद्धी बेटा किती चौकोन झाले बघ बरं आता तू.
एक, दोन, तीन.
तीन चौकोन झाले आणि ह्या तर आता वाकडे तिकडे झाले की नाही इथे स्टिक्स, त्यामुळे. आणि इकडे पण आहे बघ एक स्टिक शिल्लक राहिलेली आहे. आपल्याला सगळ्या स्टिक वापरून किती बनवायचे?
तीन.
तीन चौकोन. चल काही हरकत नाही बेटा, तू छान प्रयत्न केलास. आता इतरांना आपण संधी देऊया, त्यांना जमतंय की नाही ते पाहूया. पुन्हा आहे तसंच ठेवा. प्रणव बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay, start बेटा. बघूया प्रणवला जमतंय का आता.
एक चान्स झालाय प्रणवचा, दुसरा चान्स आहे प्रणव तुझा हा. तीन स्टिक हलवून आपल्याला बरोबर तीन चौकोन बनवायचे. Very easy and simple game, पण जो थोडासा बुद्धीला चालना देईल, थोडा विचार करेल, तोच हा गेम जिंकू शकतो. ओके, चला आता मोज बरं किती बनले तुझे चौकोन?
एक दोन तीन चार.
चार बनले चौकोन. आणि आपल्याला किती हवे? तीनच, है की नाही? ठीक आहे, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. सुंदरम बेटा ready?
Yes teacher.
Okay, then let start. Okay, first chance सुंदरमचा आहे. Second chance and last chance. बघूया सुंदरमला जमतंय का. आता सुंदरम तूच मोजणार आहेस किती चौकोन बनलेत ते. मोज बरं.
एक दोन तीन चार.
चार बनले सुंदरम. आपल्याला किती पाहिजे होते?
तीन.
तीन बनले का मग?
नाही.
चला, छान प्रयत्न केलास हा तू बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव.
त्याच्यानंतर येणार.
Parvati, are you ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, फर्स्ट स्टिक तिने घेतलेली आहे. बघूया ती कुठे ठेवतीये. ओके, आणखी दोन चान्स आहेत पार्वती तुझ्याकडे. विचार कर, आपल्याला तीन बरोबर चौकोन बनवायचे आहेत. ओके, दोन चान्स झालेले आहेत अँड लास्ट चान्स. कुठे ठेवणार आहेस बघ आता. ओके, आता मोज बरं तू किती झालेत आता चौकोन?
एक दोन तीन.
तीन झालेले आहेत. आपल्याला तीन हवे होते, पण ह्या स्टिक्स मात्र तुझ्या सगळ्या शिल्लक राहिल्या. या सगळ्यांचा यूज करून आपल्याला किती चौकोन बनवायचे होते?
तीन.
तीन. चला, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आणि इतरांना चान्स देऊया. बघूया त्यांना तरी जमतंय की नाही, हो की नाही? आर्यन बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा आर्यनचा. Second and last chance Aryan. Okay Aryan बेटा, मोज आता किती झालेत ते चौकोन.
One two three four.
Four झालेले आहेत, पण आपल्याला किती हवे आहेत?
तीन.
तीन. चला, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूया. बघूया बाकीच्यांना जमतंय का आता. आदित्य बेटा रेडी? ओके, then start बेटा. ओके, आदित्यने थोडासा वेगळी स्टिक घेतलेली आहे. बघू आता त्याला तरी जमतंय का. हां, फर्स्ट चान्स आहे हा आदित्यचा. सेकंड चान्स. बघा, आपल्याला कमी बनवायचे आहेत चौकोन. ओके, आणखीन एक चान्स राहिलाय तुझा लास्ट.
कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर आणि मग ठेव. ओके, आता मोज बाळा, किती झाले तुझे चौकोन, तूच मोज आता.
एक, दोन, तीन, चार.
चार झालेत, आपल्याला तीनच हवेत ना. चला, तुझा छान प्रयत्न होता आदित्य, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. चला, आता सरस्वतीचा चान्स आहे, बघूया सरस्वतीला जमतंय का. सरस्वती स्टार्ट बेटा. Okay, first chance, second and last chance. विचार करा की आपल्याला तीनच चौकोन बनवायचे आहेत. किती झालेत मोज बाळा आता तू?
एक, दोन, तीन, चार.
चार. आणि आपल्याला किती हवेत?
तीन.
झाले का मग?
नाही.
नाही. चला, छान प्रयत्न केला सरस्वती तू, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आता बघूया समर्थला जमतंय का. आता समर्थ तुझा चान्स आहे बरं का. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समर्थला जमतंय का. ओके, इकडं घेतली का? Okay okay, second chance and last chance Samarth तुझा आहे हा. केवढा तो विचार समर्थ. ओके, कुठे ठेवणार आहेस बघ, विचार कर. समर्थ आता कुठे पण ठेवले तरी तीन चौकोन काय होऊ शकत नाहीत. होतील का? होतील का? चला ठीक आहे, काही हरकत नाही. समर्थनी बघा इथे तीन चौकोन बनवलेत, पण ही स्टिक्स मात्र तेवढ्या त्याच्या शिल्लक राहिलेल्या आहेत समर्थ. चला, वेगळा प्रयत्न केला थोडासा समर्थनी, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, आता आलेले आहेत चौथीचे विद्यार्थी, बघूया त्यांना तरी जमतंय का. श्रीषा बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे, सेकंड अँड लास्ट चान्स श्रीषाचा आहे. आता तुम्ही बघा, आता थोडासा वेगळा विचार करावा लागेल तुम्हाला. ज्या स्टिक्स बाकीच्यांनी यूज केल्या त्या न वापरता तुम्हाला बनवायला पाहिजे, कारण की त्या बन त्या स्टिक्स घेऊन तर बनलं का त्यांचं? नाही. किती झाले श्रीषा?
तीन.
तीन चौकोन का चार?
चार. चार.
चार बनवले तू. ओके, आपल्याला किती हवेत?
तीन.
तीन. ओके, चला, तुझा प्रयत्न चांगला होता श्रीषा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. आता यानंतर देऊया अनन्याला संधी. अनन्या, कॉन्फिडन्स आहे तुला येतंय म्हणून?
हो टीचर.
बघूया आता अनन्याला जमतंय का. Ananya, are you ready?
हो teacher.
Okay, start बेटा. बघूया आता अनन्याला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे अनन्याचा, Second chance and last chance. Ananya, तीनच बनवायला सांगितलं होते मी, आहे ना अनन्या? ओके, आता मोज बाळा किती झाले ते.
एक, दोन, तीन.
तीन. आणि एवढे हे तर इनकम्प्लीट राहिले की नाही? हे पण यूज करून आपल्याला किती हवे आहेत? तीनच चौकोन.
तीन.
चलो, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव.
चार.
Swara, are you ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वराचा हा. Second chance and last chance. Swara, काय झालं स्वरा? बनले का?
नाही.
किती हवेत आपल्याला?
तीन.
तू किती बनवलेत ते मोज आता.
तीन.
तीन बनवलेत, पण किती इनकम्प्लीट राहिलेत बघ. इकडे इनकम्प्लीट राहिला आहे, इथे सुद्धा इनकम्प्लीट राहिलेला आहे. चलो, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि आता भार्गवीला चान्स देऊया, है की नाही Bhargavi? Okay Bhargavi, are you ready?
Yes.
Okay, then start बेटा. बघूया आता भार्गवीला जमतंय का. भार्गवी, विचार कर. ओके, फर्स्ट स्टिक उचललेली आहे भार्गवीनी. स्टिक बरोबर उचलली होती तू, पण ती ठेवली चुकीच्या ठिकाणी. ठीक आहे, चला. हां, नाही ठेवणार. <laughs> ओके, तू विचार कर, मी नाही, मी हिंट पण नाही देणार आहे आता. ओके, फर्स्ट चान्स आहे हा भार्गवीचा. तीन ठिकाणी आता चेंज केली भार्गवी तू. हां, चला, दोन चान्स राहिले तुझे अजून. Okay, and one more chance left. Okay Bhargavi बाळा, बनले का तीन चौकोन? नाही बनले. चला, पण छान प्रयत्न केला भार्गवीनी, है की नाही? आणि दोन चौकोन झालेले आहेत तरी पण भार्गवीचे, बाकीचे काही झालेले नाहीत. चला, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आणि क्लासची मॉनिटर भार्गवी, सॉरी वीरलिंगमा हिला चान्स देऊया आता आपण. वीरू, तुला कॉन्फिडन्स आहे तुला येईल म्हणून?
हो.
ओके, बघूया आता वीरलिंगमाला जमतंय का. ओके, स्टार्ट बेटा वीरू. विचार करा वीरू, आपल्याला बरोबर तीनच चौकोन बनवायचे आहेत. ओके, फर्स्ट चान्स आहे. बघा केवढा विचार चाललाय वीरलिंगमाचा. Okay, second chance Veeru and last chance आहे तुझा वीरू हा.
Oh my God, very good and excellent. मो वीरू दाखव कोणते झाले तीन तयार.
तिच्या हा एक छोटावाला, दोन आणि हा एक मोठा तीन.
हा हा Very good and excellent, real talent. Very good Veerlingama, very good. बघा तिने परफेक्ट तीन चौकोन बनवलेले आहेत. वन हा मोठावाला, टू आणि थ्री.
टू थ्री.
तीन स्टिक हलवून तीन चौकोन बनवून winner of the game is, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा वीरलिंगमाला प्रज्ञा शोधमध्ये बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये हायेस्ट मार्क मिळतात, कारण की ती सगळ्यात जास्त काय वापरते? डोकं वापरते, विचार करते.
डोकं.
व्हेरी गुड वीरू, कसं काय जमलं सांगा आता बाळा.
तिच्या सगळे ना हिथल्या नाही तर हिथल्या उचलत होत्या.
व्हेरी गुड, मी बरोबर तेच म्हणत होते. सगळेजण फक्त इथलेच स्टिक उचलत होते आणि इकडचे ते त्याच्या पलीकडे जाऊन आउट ऑफ the box कोणी विचारच करत नव्हतं. हा बरोबर वीरू. हा
मग तिच्या मी थोडा विचार केला, हे हिथल्या आणि हिथल्या तर उचलून काही होत नाहीये आणि हिथल्या पण उचलून काही होत नाही.
हा
मग मी ना थोडा विचार केला आणि इथं ज्या तीन स्टिक होते ना त्या त्यातल्या मी दोन उचलून इथं ठेवल्या आणि एक उरलेली.
हम्म हम्म हम्म
तर मला कळतच नव्हतं की को कोणती कुठे ठेवायची. मग मी थोडंसं आहे ना थोडंसं डोकं चालवलं, मग मी उचलून इथं ठेवली.
Very good. बघा जो आउट ऑफ the box जाऊन विचार करतो ना तो खरं जिंकतो बरं का. आता वीरूने अगदी परफेक्ट उत्तर शोधलंय. याची अजून एक पद्धत आहे, ते पण मी सांगते. हा पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. वीरूने बरोबर बनवलंय. वीरू पुन्हा आहे तसंच ठेव. आता बघा वीरूने ह्या तीन स्टिक उचलल्या होत्या, वन टू थ्री. आता तिने ह्या तीन उचलल्या होत्या, आता इकडच्या तीन उचलायच्या. बघा वन इथे ठेवायची, टू इकडे ठेवायची आणि ही मिडलची इथे ठेवायची, थ्री. आणि असे सुद्धा तीन चौकोन तयार झाले. वन हा टू आणि थ्री.
टू थ्री.
म्हणजे दोन पद्धतीने आपण हे सॉल्व्ह करू शकतो.
शकतो.
समजलं सगळ्यांना?
हो.
Okay Veeru, well done and excellent. I am proud of you बेटा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.